शेवगाव तालुक्यातल्या सामनगाव येथे सुरू असलेली अवैध दारू त्वरित बंद करावी अशी मागणी ग्रामपंचायतीच्या वतीनं पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सरपंच आदिनाथ कापरे, उपसरपंच प्रमोद कांबळे आणि इतर ग्रामपंचायत सदस्य यावेळी उपस्थित होते. शेवगाव मुख्य राज्यमार्गावर तसेच विद्यालयाच्या समोर अवैध दारू विक्री खुलेआम सुरू असल्यानं गावातील अनेक तरुण मुलं या व्यसनाच्या आहारी गेलेत. त्यातून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. आता शाळकरी मुलं देखील व्यसनाधीन बनल्यानं रोज छोटे मोठे वाद होत आहेत. याबाबत पोलीस प्रशासनानं वेळीच दखल घेऊन खुलेआम सुरू असलेला अवैध दारू विक्रीचा बंदोबस्त करावा अशी मागणी सामनगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं पोलीस निरीक्षक मुटकुळे यांच्याकडे करण्यात आली आहे. दरम्यान रविवारी काही टार्गटांनी गावातील प्राथमिक शाळेमध्ये लावलेले वृक्ष आणि इतर साहित्यांची मोडतोड केली, तर सारपे वस्तीवरील प्राथमिक शाळेतील खोलीचे कुलूप तोडून तांदूळ आणि इतर साहित्याची चोरी केली आहे. विद्यार्थ्यांनी वर्षभर पाणी घालून वाढवलेल्या झाडांची कत्तल केल्यानं पालकांमध्ये तीव्र रोष निर्माण झालाय. सोमवारी रोजी पहिल्याच दिवशी मुलांना आणि शिक्षकांना हा प्रकार पाहायला मिळाला. याबाबत ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं शेवगाव पोलीस ठाण्यात रितसर तक्रार दाखल केली असून या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.